डायरेक्ट पावडर टिकली लावून दिली हो अंग ना तुला
पोरांपोर चालते काय इकडं. चला आपण बी शालो, आपण बी आणू शालाला पहिले, आपली वय ना झाली म्हणून. चला
कायला गेलता
हा
ए, किती टाकला मग?
रात्री फोर व्हीलरचं गेअर कसं टाकतं रे हो? रिक्षा टाकतो तसं तसं घास घास. एक बार फिर एक बार आमच्या ब्लॉगला गेली सुरुवात. ते गायज कशा तुम्ही आहे, तुम्ही म्हणजे असाल तर गायज प्रमोद आलेला इथं, डायरेक्ट घरीच होता. परंपरेनुसार बिस्किट घेतलेलं आहे गाईज, मला ह्योच बिस्किट लागतंय. तर जयेश वाटतं कॅन्सल झाले त्याचा. गाईज काल आमुषा होती ना, म्हणून जरा विषय त्यांचा अलग झाले, म्हणून त्याला ताबे पहिले. मग आता गाईज आम्ही चालल्या, तुम्हाला पुढे काय ते दाखवतो. पोरात नियोजन परफेक्ट. चला गाईज डबल धावत धावत लो घरा. गोगल विसरलेलो भाई, गोगल मेरी जान आहे, गोगल शिवाय जायला फोटो संगला नाहीये. चला आता मग दाखवता तुम्हाला कसा काय. चला गाईज गाडी इथे पार्क होती आमची.
मुच कडा झाले होते तर करशील काय मुच कडा झाले माझे पैसे कमी आहेत.
चला चार पाच चार जण, पाच होती की चार.
पाच होतील ना ह्यो एक ना
चला मग काय तिथेच रोकटोक काय आहे ते तुम्हाला दाखवतो नंतर जायला. चला काय दाखवतो नंतर, बाय बाय. तर गाईज इथे नयन आलेलं आहे, म्हात्रे आहे इकडं, प्रमोद आहे इकडं, प्रमोद संजय मावशीचा पोर आहे.
हो काय ते का गाडी चालली तरी सोडली आहे आम्ही गेलो होतो का मावशी ओला गाडी
चला काय आम्ही चाललोय, दाखवते तुम्हाला नंतर काय आहे त्या.
डायरेक्ट गाडी अशी चालते तरी आणि उरी टाकली शिवा द्या.
चला
फोन मी नाही उचलली ना, फोन कोणी उचलला बोललो,
जब तक तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा एकदा सांगतोय, चला एक बार फिर एक बार.
फोन कोणी उचलला बोललो मला पहिले सांगा बोललो.
तर गाईज आम्ही आलोय आता नाश्ता करायला. उतरला इकडे जरासा नाश्ता आम्ही केला नाही, तसंच जेवू खाऊन काहीच नाही, म्हणजे डायरेक्ट अंग उला डायरेक्ट आल्या.
आम्ही डेअरी बोललो ना
बघू इकडे नाश्ता करायचं प्लॅनिंग आहे.
नाश्ता कसा आता मेन पोटावर गेम बाकी
फोटो नाही खाण्यावर घे मग, नाश्त्यावर घे मग, भोकाचं बरं आहे ते,
क्या बोला तूने?
भोकाचं बरं येतात मी मी चला काय खातो, तुम्हाला नंतर दाखवतो.
हे नाही नाही मेंदू वडे आला जरा हिसाबात जा.
जार मध्ये फिल्टरचा पाणी होता, घरा बोरिंगचा पाणी पित, आपशीचा पाणी पित. त्या भाई जेली आपला बिसलेरी बॉटल आला लाल. काय भाई इज्जत घालू तर खरी गेम केली आहे ती. कुठे रे कांचा स्टेशन बोलला? विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडी.
हा तिथं चल्या काय इथं सीएनजी भरायला. बघू आता काय विषय आहे यांचा. नाश्ता विष्टा केला आता सीएनजी भरताना आता अजून काय पॉईंट असतील तर दाखवतो तुम्हाला. चला तर जय हिंद महाराष्ट्र. इकडे आमचा नयन भाई त्रासले का रे भाई, काय झाले? काय नाही शर्ती शरद झालेल्या होतं काय काढल्या. चला मग सांगता नंतर तुम्हाला काय त्या पम्याचा काका आले गाईज.
इसको पप्पी देगी दस, इसको पप्पी देगी तो पचास रुपए देगा.
रुको जरा, सबर करो.
नाही नाही रे, राम दे राम दे राम दे भाई,
इसको दे, मैं देगा, मैं पचास रुपए देगा, इसको पप्पी दे.
नाही रे दो, राम दे राम दे राम दे राम दे भाई. गाईज ए!
ओके, आशीर्वाद दे टिटवाल्याला.
काय काही बी आखरीत करता काय बाई, पप्पी पी झाला नंतर आला तर ब्लॉग नक्कीच व्हायरल होता आपला. चला काहीच तर आम्ही आता इथे गाडी पार्क केली आणि इकडं नवीन भाऊ इकडे आपली आज ते तीस गँग बरोबर. तर काहीच फर्स्ट टाइम मला काय आपल्याला माहीत नाही दौरा, खरंच काय खोटा नाही लागत, पहिल्यांदा आले. बघू आता काय विषय आहे इकडं. तर तुम्हाला दाखवतो नंतर तिकडे काय विषय आहे. इकडे कपल जास्त दिसतात वाटतं. चला काय तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा काय आहे त्या. आणि तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तवसर तवसर बघत राहा. चला मुलाजी बोलला दहाला एक वीसला तीन, नाही रे दोन दहाला दोन जाते काहीतरी मला ना.
दहाला दोन वाटतं की मला माहिती नाही, पण जायचं काम केलं.
इकडे एक घेतले देवाला होटी, तिकडे एक घेतले. चला कायच काय विषय तर दाखवतो तुम्हाला. चला तीच पहिल्यांदा यायला मला काही माहीत नाही तरी मी चला जसं असेल तसं दाखवतो. काहीच तिकडे व्हिडिओ व्हिडिओ काढण्यात देत तरी काढले आम्ही. बघू Ganpati Bappa दर्शन घेता, ओट्या वेट्या घेतल्या. चला काहीच तिकडे फोन अलाउड नाही तरी मी शूट करता मी, बघा शकता. इकडे काय विषय, इकडे शंकराची मूर्ती आहे वाटतं, इकडे काही पिंडी आहे. चला काय दाखवतो तुम्हाला आहे तेवढा. तिचं काय आज केली इथं नाही आहे तेवढा शूट करता मी. बास की तुम्हाला दाखवते मी फर्स्ट टाईम आला, तुम्ही आला असेल लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. चला काय शूट करायला भेटला तेवढा केला. ते इथे शूट करून नाही देत तरी पण की माझ्या पद्धतीने होता तेवढा तुम्हाला दाखवला. ते फोटो नाही काढून काही देत वाटतं इथं. चला तरी मी चोर चोर गेला भाई, आपली परंपरा आहे ती करायची, शूट करायची परंपरा आहे ती होती त्यावर गेली मी नी. चला काय दाखवत आता, आता आम्ही बाहेर निघलो. चला कोणच्याशी
गाईज कसं झालं माहिती काय, नयनच्या अंगावर कौल पडला म्हणजे आता नयाचं लगीन जमणार ते आर्या शिकांची आर्या माहिती नाही पण जमणार फिक्स आहे, फिक्स आहे.
कौल बा ते हा ती विसरावली ती गोरी गोरी.
हा ती पण काला भेटलेलं तुझी
हा काला विसरलो होतं काय बघला असेल तुम्ही. त्यांनी असा तिथे शंकराच्या त्याच्या पिंडीवर असा गेला, बोलतो मला आलं तर आर्य भेटत नाही लागेच भाई फुल भरला.
कौल मग
खोटं वाटत असेल तर ते देवाला जाऊन विसरा तुम्ही, आमच्या विश्वास नसेल तर. चला जा जमल तर फिक्स भाई, परला की नाही मग भाई आता जाता जाता.
पण जमल तर फिक्स आहे. परला परला तोच बोलला स्वतः म्हणतो जमल बोलतो जमल
हा मग चला काय जिकडे काय तरी बराच काय ते तिकडे बी दाखवा लागतं डबल त्या आयुष्य उलटा पाच मिनिटं बी ना लागली काय. चला इकडे पण काय भरपूर दुकानं वगैरे आहेत, इकडे बी आहेत नाही फुला विलांचं आहे तिकडं. चला दाखवते काय आहे त्या. ती पोर काय तिथे बघू ती ब्लॉग मध्ये विषय काय, पोर बघली भाई बघला ब्लॉग म्हणता तो माझा विषय, तिने बघायचा नाही तो तिच्यावर भाई, माझी गलती नाही.
हा.
चला चप्पल आपली इथेच घालतो, बाकी काय यांचा पैसे विषय पैसा मारण्याचा. चला एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा आमचा बाबा इकडे हलता तेव्हा ही होरी चालते ना, ही बनवलेली आणि बनी ती पिवली होरी बनवलेली. या तल्याचा असा विषय आहे, ते भाई तवा ते पाच पांडव होते बाबा, त्यांची लपरा झालता, ते एकमेकाशी भांडत, ते होतं माझ्या जागा माझ्या जागा, ह्यो खोदा खोदी खोदा खोदी या तवा दिवसात तलाव बनला. खरा खोटा मला माहित नाही, तुम्हाला जवरा माहित असेल तवरा भाई मला माहिती आहे, तवरा मी नाही सांगला, बाकीचा तुमच्यावर बघू शकता गाईज. फिलहाल आज के लिए इतना ही. अर्धा ब्लॉग शूट झाले, बघू आता तिकडे गार्डन बिर्डन काहीतरी आहे त्या साईडला पोरांपोर शालतं काय तुम्हाला दिसलं असेल तिकडे बघा. चला दाखवतो तुम्हाला. रात्रीची फोटो शूट चालू नाही, इकडे गाड्या सुटल्या गाईज. या बघा पोरा पोरा पाला तर नसती गाईज. हे विषय असा आहे यांचा. चला काय विषय आहे इथं फोटो शूट चालला काय आता फोटो पण जरा फोटो जरा चांगला नाही. आणि आम्ही काली नाही त्यांना थोबारा गोरी वाळू होऊ शकत नाही, होतील पण फिल्टर लावा लागतील, एडिट करायला लागतील. चला बाईचा आज मूड नाही, का मूड नाही काय झालंय?
सुचवत नाही म्हणा आज झोपून उठून आला इथं.
हम्म बाई ती बरोबर असती तर लगे मूड असता. लय डेंजर भाई, परंपरा तुझी समजली म्हणा आता बाई. आता पोरं आहेत, चार पोरं आहेत, एक दोन तीन चार मग दोन चाल ना पोरां नाही ना बाई, तीच पाहिजे तीच पाहिजे भाई, कसं जमन असं ना जमायचं पाहिजे.
तुला साखर
हे बघा आईस माकार चालला. अशाच प्रकारे आमचा म्हात्रे सुद्धा चरत जाईल. म्हात्रे का मशीन का नाही आला का आज?
नाही रे भाऊ,
पूर्व बघ टोकारशीन तिच्या नादान, तिने ब्लॉग बघल्या तिला समजेल.
विचार करते
हा फक्त फक्त एक शूट वाहून दे कुठेतरी असा गवला पाहिजे बघताना काहीतरी, तेव्हा समजेल. चाल चाल.
तूच माझी वाट लावणार, दुसरं कोणीच नाही.
हा हा मग त्या झाला फक्त असा गावला पाहिजे बाबा म्हात्रे बघ होता कोणला तरी असा. चालन चाल दाखवता तुला. धावला मामा ह्याच्या अंगावर पाणी मार, अंगणात धावला यो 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 अंगणात धावला यो.
गोट्यात आले ना तसंच इकडे आले पावडर टिकली करून, पावडर टिकली करून आले तसंच.
जा हे म्हात्रे फुकट.
आला नदी बघ, ही सुगंध नदी,
सुगंध नदी भाई कुठे नाही होऊ शकत बाई, पाणी नाही होलाला आमचा आमदार पालाला भाई.
ही बघ सुगंध नदी. हे इकडे नाही सुगंध नदी, ती आपल्या इकडेच होऊ
बघा कायच सुगंध नदी ती एकच आहे भाई आपल्या मलंगगड मध्ये, इकडे नाही होऊ शकत.
<laughs> डोके ती साधी नाही, टॉप लेवलची नदी
हा बाई फेमस आहे ती. हा साधी ना भाई. गाईस बघा व हा
गाईज मच्छी बाजून आले आणि तसंच डायरेक्ट पावडर टिकली लावून आली. हो अंगणात तुला
पोरांपोर शालतं काय इकडं. चला आपण बी शालो, आपण बी आणू शालाला पहिले, आपली वय नाही झाली म्हणून. चला
क्या बोला तूने?
तिथे पोरांपोर शालतं मग बी शाल होता, तुम्ही आता बघलाच असेल पहिल्या शूटमध्ये. गाईज माझी वय झाली मी बी आणि बाई घरची परमिशन आहे म्हणा बाई.
परमिशन नाही, तू एकदा येशील तिघ जणी नाही येशील असं
एकटं नाही बाई, एकटं येईन एकटीलाच आणीन, दुसरीला आणीन तर मग तिला घरात ठेवीन असा होल
हा चाल.
रुको जरा, सबर करो.
बाई.
तिन्ही लोक बघल्यावर हिनी बघल्यावर ही मारील, तिन्ही बघल्यावर ती मारील, म्हणून काय
तिने मग बाई चालतं आपल्याला बाई मॅनेजमेंट करी बाई, मॅनेजमेंटची मला गोष्ट लय मोठी माहिती आहे.
सेटलमेंट करावं लागेल तुला.
हा मग बाई हिला आणीन तर तिला घरात ठेवीन, तिला आणीन तर घरचीला इकडं आणीन नसा.
तिला
बाई मॅनेजमेंटची लय मोठी गोष्ट माहिती आहे मला. शिकवले कोणी माहिती आहे ना? बाबांनी आमच्या डॅडी नाही बाबांनी डायरेक्ट.
डॅडीने.
हा मग भाई बाबाची पावर माहित नाही ना.
बाबा गोविंद बाबा नाही
प्रत्येक व्हिडिओ डायलॉग होता ना भाई, बाबाच्या व्हिडिओनच होता, बाबा मुलंच होता.
हे बाबा घेतला असता आपण.
चला काय पोरांपोर शालत जायला काय जाईल तिथं विषय असं शालतच राहत बघा का. आता आम्ही तिथून आलो इथं आलो, आता तिथून त्या ज्या जसा कोपरा येतं तसा दिसत.
कसा
गाईस तुम्ही कोण याल तर भाई लगीन झालेली आहे बिंदास, असं काही नाही. आम्ही आलो, आम्ही चुकी गेली गाईज, आम्ही मी आलो नव्हतो म्हणून आलो. याल तर असाच या जोऱ्याने, टेन्शन नाही म्हणा, बाकी काहीच नाही. जोऱ्याने बिंदास, काही टेन्शन नाही भाई. तुम्ही बी खुश राहाल, आम्ही बी खुश राहाल. चला तो सर गाई जो एकटाले ना दोघी नाही काय हे सांगायची बात म्हणजे जसं काही नाही. चला भाई आजच्या दिवशी आवरच सांगता भाई, पटला विषय तर तरच ठीक आहे, बाकी तुमच्या मनावर, माझा काही नाही. तसं तुम्ही लाईक करा, हा सांगायचं काम केलं भाई, मार्क आल्यावर माझ्यावर ना भाई, आवरा सांगतो.
सांगायचं काम केला मला
म्हात्रेला चरायला लागेल भाई, म्हात्रे चरायला लागेल नाही भाई, शब्दाचा मान ठेवला भाई नाही आम्हाला जसं चरायला लागेल भाई, ताला लागले तिथं मामा केला गाईज लोक. चला आम्ही चाललो आता, माकडा चरता चरू दे आता, काय विषय नाही. आम्ही आवरा फिरलो काय इकडून इकडून असा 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 फिरलो भाई, डायरेक्ट गेलो चरायला लागतंय. चला मग तुम्हाला दाखवता विषय.
बघू शकता आले ही हालत लय बेकार आहे. टाळायला होतं ना लोक समजत नाही ना.
टाकू रे गाईज
टाकू विकू नको थांब, जाशील खालती तिकडे.
पोरी मारतील नाही तो.
पोरी पोरी आयला आवऱ्या पोरी आहे, कोण संपली दावऱ्याचा.
मेन गेम मग भाई त्या मॅनेजमेंट भाई समाजसेवकाला होता नाही केला वाटून द्यावं तवर काय ना भाई. म्हात्रेला गाईज टेक्निकल प्रॉब्लेम झाले, ह शब्द वापरू शकत नाही मी. म्हात्रे या जिल्ह्याला कुठे हे नाही माझ्या पुरुषांनी दिलेलं
कायला गेलता?
हा
ए, किती टकला मग?
रात्री राय
मला बाहेर सगळे खाले तर जास्तीचे होते.
मग किती टकला?
त्यासाठी बाहेर खाता सोडून मी दिलं.
किती किलो टाकला?
मग किती किलो?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
करा सांग, करा सांगा आता.
काय घालता का जा जालता काला ते सांग पहिले. काय आई थांब बॅनर दाखवते. स्वच्छता अभियान करायला गेलता तो, चष्मा ठेवला तिथं काय. चला डबल झाला वाटतं, टेक्निकल प्रॉब्लेम झालता काय जरा याला भाई.
डबल झाला काहीच.
रिअल मध्ये झालता, गेल्या ब्लॉग मध्ये आम्ही फेक म्हणायचं थंबनेल टाकले, पण याचा रिअल झाला भाई. याचा थंबनेल टाकू म्हणजे टाकू आम्ही भाई, साधा काम आहे काय. आम्ही आता तिथून निघलो आणि आता नेक्स्ट लोकेशन फार्म हाऊसला चाललंय. जर कपडे बिपडे असते तर सगळा भाई केला असता, पण आता नको, त्यावर मॅनेजमेंट नाही. आम्ही जस्ट बघायला झालं, नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा बघू काहीतरी नियोजन असेल तसं परफेक्ट. तर यांचा फार्म हाऊस होता ती प्रमोदच्या मावशीचा पर्या मावशीच ना That is that's that is simple गोष्ट. चला, लाईक करो, शेअर करो. ब्लॉग कसा वाटला, म्हात्रेची हकीकत कशी वाटली, कमेंट करायला विसरू नका. जब तक जय हिंद, जय महाराष्ट्र. एक बार फिर एक बार गाय झाल्या, फिर एक बार नाही, पहिले झाल्या. चला, काय झालं, फार्म हाऊस आम्ही डायरेक्ट. तर आता बोललोच मी तुम्हाला कोणते फार्म हाऊस आहेत, त्यांचे फार्म हाऊस होल्या टिटवाल्याच्या पुढे वाटतं. हां, तसं सरळ सरळ तिकडून आला ना, मग इकडे लेफ्टला काही वाटतं. काय फार्म हाऊस बघू शकता, खूप असं सुंदर आहे. लोक खोलायला येते इकडे, पाणी बी नाही, पाणी बुरल गायजान.
तू यान बसलो म्हटलं उलटी येते का?
मजा येते गाईज फुल इकडं. बघ, सकाळचं मॉर्निंग मॉर्निंग लुक खूप भारी असतं, बघू शकता गाईज तुम्ही. जया कोण आहे रे?
कुत्र्यांपासून तर मांजरांपर्यंत नाव.
कुत्रा नाही, जयाची जुनी लवर आहे ती.
या, या. पम्या, तुझा पम्मे कुठे? पम्मे तुमचा
तुमचा पाम्या पाम्या कोण?
यो ग, यो ग, काय सांगा.
देख सकते गाइस, इधर गाली दे चुकी है हम लोग. त्या मनात दिसत नाही. चला, बसलं काय टाइमपास. काय तिथे ते दरवाजा ओपन करायला म्हात्रे का होता रे तिथं? ए म्हात्रे, एकाला आलता तिथं?
कुठं? इकडे आले आम्ही इकडे जाम.
अं, हो.
बाथरूम चेक करायला तर पाहिजेच.
काय जास्तीच खाली आली जरा, ओव्हर फुल झाली आता काम. पतलाला तरी खाली काय म्हणू शकतो याला न्यायचा ना कुठे फुकाट भेटला काय बी करायचा. आ, चला काय, इकडे बघू शकता कसं सुंदर असा अप्रतिम फार्म हाऊस आहे ह्यो. हम्म.
आम्ही ना आपण गाड्या आवडिंग बदला उशीर जावं चालू.
याला फोर व्हीलरचं गेअर कसं टाकतं रे ह्यो? रिक्षा टाकतो तसं तसं घास घास. बघू शकता काय ती म्हात्रेची आपली फोर व्हीलर.
ब्रेक लावून चालू होतो तो.
हा,
टेम्पोचं गेलं असं ढकलत.
रिक्षाला तो आलं होतं, रिक्षाला सीटबेल्ट लावून चालवतो भाई.
अरे फोर व्हीलर
रिक्षा तर साधा आहे का भाई? त्याला वाटलं शर्तीन जाता मी भाई. आम्ही बी शर्ती हाकललेल्या आहेत. तू बघायला जातो पण आम्ही हाकललेले आहेत.
समजलं का?
हा.
बाबा.
विषय आहे का?
हा, समजला का?
समजलं नाही याला अजून, समजेल असते
मग तुला वाटला तुम्हीच पटवले भाई, आमच्या चॅटिंगमध्ये भरून आहेत. हा, समजला का?
याला.
खरं थोबाराच काळाला फोटो जायला दोनशे तीनशे एक आहे ना इथे.
बघ ना ऍक्टिंग मध्ये काय उभा राहील थांब मग.
दुसरी पटवाचा बंदोबस्त चालू वाटतं फोटो काढून.
नाही, त्याच्यावर सगळ्या पोरी फिदा होता.
मग भाई मग मग भाई मॅनेजमेंट नावाची गोष्ट बघ ना त्याची.
त्याला सगळं माहिती बोलून का सगळं.
यावर लांब लांबच्या फोटो करते भाई. तो किती काला असले तरी ते आहे ना, तो एडिट करून गोरा करेल भाई.
तुला नाही करा, नको करू.
हा ना भाई, साधा काम आहे.
गाईज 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 बघू शकता मुंडावरती.
बरोबर आहे गाडी.
क्या बोला तूने?
काय भाई पोहोच पोहोच रे काची
बरोबर आहे का? बरोबर, तू बघ आता पाठीमागच्या
वर्ष ही दोन्ही पोच एक सारख्या द्या. काहीच वर्ष भारी दिसतोय हो. नक्की या विजिट करा या फार्म हाऊसला
काढता पाहिजे नंतर बघ काय बोला.
एकदा. दशी देणे तो त्या साईडला गेले आला. गाईस हे बघा भाई, फुकटच्या फार्म हाऊस काय बी करायचा. हे बघा झोपे पण पडू आखरीत केला जातो का कवा हलत ना भाई. भाई
नाही रे, बघ आता मित्रांसोबत नाही आलो ना, ते दुसरे मित्र असले कसं.
हा ना ते हा ना भाई, बाथरूम बिथरूम भाई भाई बाथरूम नको दाखवू राहू दे.
एसी भाऊ, एसी दोन पाहिजे.
चला काय जेसी वगैरे जाम काय बी तुम्ही नक्की विजिट करा. हे लोकेशन कोणता रे?
बापसे गाव,
बापसही का? तर गाईज हां जर तुम्हाला या फार्म हाऊसचं काही बघला तुम्ही बघला जर विजिट करायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, त्या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
लोकेशन दिला तुम्हाला.
जर आवडला असेल तर नक्की विजिट करा. तुम्हाला माझं नाव सांगितल्यावर जरा मोफत बी भेटेल गाईज. चला भेटू न पुन्हा एकदा.
ओके. उकाडेल्या खालती नाही खायला का बघून आलो जाऊन.
चला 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 प्रमोदच्या मागे ये तुम्ही असा याचा नाही. चल चल
ए, काय नको जाऊ का?
ओके गायस, पुन्हा एकदा आता यानं ठेवलेलं आपण आपण चालला इकडे
कसं खायला वाटत झालं.
प्रमोदच्या मागे चाललेलं गायस आपण. त्यांना लावली गाडी. आता प्रमोदला कशी सवय ना कुठे गेल्या काही बी. आता घरान कोण आहे का बघू, घरान कोण नाही भाई. चहा प्यायला गलासा बिलासा काय बघू शकता इकडे खूप असा एकदम भाई. या साईडला रूम गायस, या साईडला रूम आहे, एक नंबर आहे गायस. फार्म हाऊस बघू शकता तुम्ही. या बघा झोपाला काय बी आहे, चड्ड्यानं फुड्या सगळं इकडे.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
चला लावूया आपण दरवाजा. या साईडला बाथरूम आहे.
खाल्लंय मॅगी,
मॅगी आहे, दुसरं एक काय आहे?
दुसरं काही दिसत नाही.
फक्त ओनली वन वन मॅगी दिसते आणि इकडे असं आहे वगैरे काहीच नाही दुसरा. मॅगी बनवू शकाल का
बनू शकतो आपण.
बघ काय अजून फिर फ्रीजमध्ये काय आहे का? यो बी खाली दिसतोय. यो केक दिसले, केकचा पाकिट भेटलेला आहे. एक्सपायरी डेट संप एक्सपायरी डेट त्याची दोन हजार पंचवीस एक फेब्रुवारी. गाईस का संपत आलेला आहे. बघू काय विषय आहे. चला आज के लिए फिलहाल इतना ही. तरी का बोलत होता बघा
बोलतो तिथे ती भारी पोर होती, बोलतो तिला तुझ्या जीवावर घे. अरे माझ्या जीवावर घेतला काय तिला दिला माझं वेळ
फार्म हाऊस का तुझ्या वापस आहे का? हा ह्याला झाली इकडं काय बघू शकता इकडे बसल्या नशी आरामशी भाई, फुकट बसल्या नसं काय नाही, बसल्या ती बसल्या गादीला आहे मामा मूर्ती.
गादीला मऊ नुसती उरत गादी.
जा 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 जा.
हे बघ, काही बघू शकतो.
कशी रे हिच्या?
ई म्हात्रे काय विषय काय बाई, बघला चॅटिंग करतोय वहिनी.
नाही फोटो बघता बघला काय चेंज केला चेंज केला.
बघला बघला काय फोटो आता चेंज केला का नाही? चेंज केला का बाई? बघला काय घरवाले ठेवले, बाहेरवाले ठेवले बाईनी. आला सोच बादला काय या कोंबरा आहे.
बघ यो ही यो यो कोंबडा
कित किती पाय पाय किती आहे त्याला?
तीन दिसत ना वाटतं.
तीन ना तीन.
नाही नाही दोन आहे, दोन आहे.
चला काय आम्ही आता इथे जस्ट म्हणजे बघायला आलतो कसं काय आहे.
दाखव जरा बाहेर तर दाखव.
बघले लई शूट केले तरी मी बघू शकता गाईज. अजून तिकडे काम चालू आहे, इकडे काम बाकी आहे, त्या साईडला काम बाकी आहे. काय फार्म हाऊस जर खरंच आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. आणि जर व्हिजिट करायचं असेल डिस्क्रिप्शनमध्ये ना आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ते आपला नंबर दिला फार्म हाऊसचा, तिथे व्हिजिट करा.
आता माझा मन फिदा आले, आता मन फिदा आले, आता नाही थांबणार इथे. एक दिवशी यावं आता.
आता एक दिवशी सगळं अंग धावाचा पण विषय काय आला कपडा ना आणला नाही तर चालेल.
कपडेच नाही आणले पप्पा, मी बोलत नाही काय.
चल काय नेक्स्ट टाइम बघू, आता प्लॅनिंग करू तेव्हा येऊ आम्ही, व्हिडिओची शूट बी करू आणि येऊ बी. काल आमुष्य होती ज्याची फाटलेली, माझी नव्हती फाटली कारण की माझी शिवलेली होती. चला काय येऊ नंतर नेक्स्ट टाइम दाखवतो तुम्हाला काय त्या. जब तक के लिए जय हिंद जय महाराष्ट्र. लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. हम लोग आ गए हैं कल्याण में. कल्याण में मैं इथं खाना खाने के लिए आए हैं, म्हणजे असं नाश्ता करायला. चला काय काय ते सांगतो. चला नाश्ता करायला उतरले आम्ही इथं. बघू शकता काय ही जागा कुठे आहे मला ना माहीत. चला दाखवतो आपल्याला. खायच्या आधी काय लागते माहिती आहे ना, बडी शोप लागते. बडी शोप आणला गवस
बडी शॉप बडी शॉप
काही नाही वाटतं, बडीशेप जरा
लिखून ठेवली त्यांना माहिती आहे.
वाद जरा पम्या काय
मीठ आहे मीठ झाला मीठ आहे.
बरोबर ना हम्म.
चालतंय पुरा.
बघू शकता काय या. चला आम्ही खातो काहीतरी मागवला इथं.
आपण बाई माझी मोठी येते तिकडे.
मिरची का मिरची म्हात्रे,
व्हिडिओ कॉल
डायरेक्ट कॉल करतो.
मिरची का मिरची पम्या तू लसूण का
नाही नको मिरची.
लसूण खाल्ल्यावर जरा वाढतात.
दिमाग दिमाग
स्टॅमिना होता.
का रे चटणीच्या कांदा चटणीच्या कांदा खातो बाई.
थांब नको मी टाकू.
आला आखरीत करते काय, फक्त ब्लॉग बघत राहा, पोरं कसं करते सगळं यावर दाखवता फोकस तुमचा. आपल्या भाकरी खातो नाही तर उन्हा दिल्यानंतर आला जास्ती करते हो बोलते पीठ लागते बोलते.
शांत
हा मग का बायकोला भाकरी येतं का तुझ्या?
येता येता
नाही थांब.
बघला काय तुम्ही आता बघलाच असेल, लय घरात आलता बघायला यो सगळा यावत फोकस करीन तुम्ही आता बघत राहा फक्त. हात फसवला ना जिरा राईस मागवला तर बाईने चमचा घेतला. हा आला घरा हाता खात लगरून लगरून खात, चारी बोटा तोंडात लागतात असा भात खात. आणि बघा आता चमचा घेतले
ह्यो एक
भाई. आता काय असं काही हे काय नाही तर बघा पामत कसा घेतले असा घरा भाई चार बोटा तोंडात टाकतं ना इथं भाई चमचा घेतले इज्जत मध्ये राहा जरा.
काय बोलशील मला?
एक बोट
तर बघा तुटून तरी ओढते राहू आता.
म्हणून तर ते बोलतात म्हाताऱ्यांच्या एक गावराव.
तर बघ माते जायस काय मातेला बडी शोप खायची होती गाला विला काय. चला आम्ही आता जातो. एक दीड वाजला काहीतरी. चला इथेच ब्लॉगची आपली शूट आता थोडी तरी आठला निघलेलो आता आमची आजच्या गावात
सकाळी आठला निघलेलो आम्ही.
आम्ही दोरली देते याला ना कुणाला फोन लाव.
जत्रा आंबा गाडी लागलेली आहे. चला काय आता चल चली पोरा म्हात्रे कसा आता घरात आले ते
मग चल येते, जेवून जा आता.
चालला घरात उपास आहे.
उपास चावला तपाकी जेवणारा उपास.
चाल चालेल चल. तर काय चला तर मी चालू घरी, पोरांचं येली घरी. चला तर काय ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. व्हिडिओ आवडले लाईक करा. Bye bye guys.